केंद्र शासनाच्या नवीन मोटार वाहन कायद्याविरोधात ट्रक चालकांनी अनिश्चितकालीन आंदोलन पुकारलंय. यामुळे akola शहरात देखील नागरिकांनी पेट्रोल पंपावर गर्दी केल्याचं चित्र आहे. यामुळे काही पेट्रोल पंपावर ड्राय झाल्याचं चित्र आहे. यातच नागरिक खबरदारी म्हणून अतिरिक्त पेट्रोल डिझेल भरण्यासाठी गर्दी करत आहे. केंद्र शासनानं मोटार वाहन अधिनियम अंतर्गत तीन कायदे पारित केले. त्यामध्ये हिट अँड रन अंतर्गत दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंडाचं प्रावधान करण्यात आलंय. या कायद्याविरोधात मोटार वाहन चालकाच्या सर्व संघटनांतर्फे चक्काजाम आंदोलनाचं आवाहन करण्यात आलं. त्याअंतर्गत जिल्ह्यात अनेक ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यामुळे शहरात पेट्रोल आणि डिझेल संपेल अशी भीती व्यक्त करण्यात आली. यातच वाहतूकदारांचा संप लांबला तर आपल्याला पेट्रोल किंवा डिझेल मिळणार नाही या भीतीपोटी लोकांनी पंपावर एकच गर्दी केली आहे.